आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी अनेक मावळ्यांनी आपला जीव गमावला. मावळे महाराजांवरती तेवढं प्रेम करायचे. महाराजही काही कमी नव्हते. महाराजही प्रत्येक मावळ्याला आपल्या काळजाच्या तुकड्याप्रमाणे जपायचे. पण महाराज जेवढं प्रेम करायचे तसेच जो गद्दारी करेल त्याला महाराज शिक्षाही करायचे. महाराजांसाठी काहीही करायला तयार असणारा असा एक मावळा होता, त्याने महाराजांसोबत गद्दारी केली. मग महाराजांनी त्यालाही शिक्षा सुनावली. चला तर आज आपण ह्याच मावळ्याबद्दल माहिती घेऊया. होय, आज आपण संभाजी कावजी यांच्याबद्दल माहिती घेऊया. नमस्कार, मी Abhijeet नानासाहेब देशमुख. आपल्या सर्वांचं माझ्या Abhijeet बोलतो या चॅनलवरती स्वागत. संभाजी कावजी कोंडाळकर महाराजांचा एक जिगरबाज मावळा, तेवढाच धिप्पाड, तेवढाच चपळ असा हा मावळा होता. महाराजांनी संभाजी कावजींना सर्वात पहिले पाहिलं ते कान्होजी जेधे यांच्यासमोर. महाराजांनी पाहता क्षणी जेधेंना विचारलं, जेधे हा मावळा मला हवाय. जेधेंनी ज्याप्रमाणे आपली मुलं महाराजांच्या पायाशी सोडली होती ना, तसाच हा मावळा देखील महाराजांना देऊन टाकला. त्या दिवसापासूनच संभाजी कावजी महाराजांचे अंगरक्षक झाले. स्वराज्य वाढवण्यासाठी महाराजांनी जावळी प्रांत ताब्यात घ्यायचं ठरवलं. मोहीम दिली संभाजी कावजी यांना, सोबत रघुनाथ पंतांना देखील पाठवलं. त्यावेळी जावळी प्रांत होता चंद्रकांत मोरे यांच्या ताब्यात. जावळी प्रांत काबीज करणं सोपं नव्हतं. संभाजी कावजींनी तिथं गनिमी कावा वापरला. त्यांनी चंद्रकांत मोरेंची भेट घेतली आणि त्यांना बोलले, तुमच्या मुलासाठी आम्ही शिवाजी महाराजांच्या मुलीचं स्थळ घेऊन आलो. त्यावेळेस मोरेंनी शिवाजी महाराजांचा अपमान केला. तो अपमान संभाजी कावजींना सहन नाही झाला आणि संभाजी कावजींनी तिथंच मोरेंचं सर म्हणजेच डोकं धडापासून वेगळं केलं. त्या अफजुल्ल्याचं देखील डोकं ह्याच संभाजी कावजींनी वेगळं केलं होतं. झालं असं, अफजुल्ल्या प्रतापगडाच्या पायथ्याशी महाराजांना भेटायला येणार होता. त्यावेळी महाराजांनी सोबत आपल्या दहा अंगरक्षक घेतले होते. त्यामध्ये एक महाराजांनी संभाजी कावजी घेतले होते. का? कारण अफजुल खान धिप्पाड होता. त्याच्या जोडीचाच एक माणूस आपल्यासोबत हवा, त्याच्यासारखाच असणारा धिप्पाड असा मावळा महाराजांनी आपल्यासोबत घेतला. तो होता संभाजी कावजी. महाराजांनी संभाजी कावजींना सांगितलं, संभाजी तू बाकी काहीच बघायचं नाही, तू फक्त अफजुल्ल्या त्या तंबूतून बाहेर आला तर त्याला जिवंत सोडायचं नाही. महाराजांचे शब्द हेच अंतिम. तेच संभाजी कावजींनी डोक्यात ठेवलं. प्रतापगडाच्या पायथ्याशी महाराजांनी त्या अफजुल्ल्याचा कोथळा बाहेर काढला आणि महाराज लागलीच प्रतापगडावरती निघाले.
त्यानंतर झालं असं की अफजुल्याचा थोडा जीव राहिला होता. तो जीव राहिलेला पाहून त्याच्या सैनिकांनी त्याला उचलून पालखीत बसवला आणि त्याला घेऊन बाहेर निघाले. हे पाहिलं संभाजी कावजींनी. महाराजांचा शब्द होता, अफजुल्ला जिवंत राहिला नाही पाहिजे. मग काय, संभाजी कावजींनी त्याच्या सैनिकांवरती हल्ला चढवला, सैनिकांचे पाय कापले आणि शेवट हा अफजुल्ल्याचं मुंडकं बाजूला करूनच झाला. संभाजी कावजींनी अफजुल्ल्याचं मुंडकं कापलं. महाराजांसाठी काहीही करायला तयार असणारा मावळा होता संभाजी कावजी, पण त्यांनी महाराजांसोबत गद्दारी केली. गद्दारी केली कशी? त्यांचे मित्र बाबाजी यांनी प्रथम महाराजांविरोधात गद्दारी केली. ते शाहिस्तेखानाला जाऊन मिळाले. मग महाराजांनी त्यांना खडे बोल सुनावले. हे संभाजी कावजींना पटलं नाही आणि त्यांनी महाराजांविरुद्ध गद्दारी केली. महाराजांविरुद्ध केलेली गद्दारी महाराज कधीही खपवून घेत नसत. महाराजांनी लगेच प्रतापराव गुजरांना चाकणला पाठवून संभाजी कावजींचा अंत केला. गद्दारी करणारा जरी जवळचा मावळा देखील असेल तरी त्याला शिक्षाही महाराजांनी केली. त्याच महाराजांचे आज आपण मावळे आहोत. आज महाराजांच्या स्वराज्यावरती वाकडी नजर ठेवणाऱ्या त्या औरंग्याच्या काही अवलादी त्याचं कौतुक आपल्या महाराष्ट्रात करतात. त्या अवलादींना देखील शिक्षा घडवणं किंवा त्यांना त्यांची जागा दाखवणं हे आपल्यासारख्या मावळ्यांचं कर्तव्य आहे असं मी मानतो. महाराजांशी केलेली गद्दारी ही संभाजी कावजींची चूक होती, परंतु त्यांनी स्वराज्यासाठी जी कामगिरी केली ती कोणीही विसरता कामा नये. धन्यवाद.